आक्रमणाबरोबरच देशातील काही गंभीर समस्या, संकटे आपल्या पुढे आ वासून उभी आहेत. त्यांच्याशी सामना करण्यासाठी या दिवशी आपण कटिबद्ध होऊयात आणि आपण भारताला वचन देऊया. साने गुरुजी आदर्श विद्यानिकेतन नावाप्रमाणेच आदर्श विद्येचे माहेरघर म्हणून सर्व परिचित असलेल्या आपल्या शाळेचे नाव प्रगतीच्या शिखरावर आम्ही जाताना पाहत आहोत. अगदी 10 ते 12 मुलांपासून शाळेची सुरुवात झाली. शाळा उभारण्याचा उद्देश इतका महान होता की अगदी तळागाळातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे, नव्हे त्यांचा व्यक्तिमत्व विकास परिपूर्ण व्हावा हा उदात्त हेतू ठेवून माननीय दादासाहेब जाधव गुरुजी यांनी आपल्या पेन्शन व फंडाच्या रकमेतून शाळेचे रोपटे लावले आणि आज आपण पाहत आहात की याचे मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेले दिसते. त्याला खतपाणी घालण्याचे काम इथल्या शिक्षकांनी केले आहे. विशेषतः आपल्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका मोरे मॅडम आणि आमच्या सहकारी शिक्षिका जाधव मॅडम यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. आपल्या प्रशालेत शिशुवर्गापासून ते इयत्ता 10वीपर्यंतचे वर्ग या वर्गांमध्ये विद्यार्थी शिकत आहेत. पूर्व प्राथमिक विभागामध्ये 109 विद्यार्थी आहेत आणि प्राथमिक विभागामध्ये 387 मुलं आणि 353 मुली अशा एकूण 740 मुलं आज शिक्षण घेत आहेत. माध्यमिक विभागामध्ये 8वी ते 10वी या विद्यार्थी वर्गांमध्ये जवळजवळ 185 मुलं शिकत आहेत. विद्यार्थ्यांच्या अंगी वैज्ञानिक वृत्ती जोपासण्याकरिता आधुनिक अटल लॅब, सुसज्ज ग्रंथालय, प्रयोगशाळा, खेळाडू घडवण्यासाठी विविध खेळ स्पर्धा, शालेय व आंतरराष्ट्रीय उपक्रमांचे आयोजन केले जाते. विविध जयंत्या, पुण्यतिथ्या, दहीहंडी, पालखी, भोंडला, शिवजयंती, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्नेहसंमेलन आणि याचबरोबर मंथन, वक्तृत्व स्पर्धा, स्कॉलरशिप, NIEचे उपक्रम, नाट्य स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, प्रौढ साक्षरता वर्ग, सकाळ वृत्तपत्र चित्रकला स्पर्धा, चित्रकला परीक्षा स्पर्धा, ग्रेड परीक्षा स्पर्धा, हिंदी राष्ट्रभाषा स्पर्धा, अप्रगत विद्यार्थ्यांसाठी जादा तासिका, संगणक प्रशिक्षण, वाचन प्रकल्प, दूरदर्शन व प्रोजेक्टचा वापर शैक्षणिक या शाळेमध्ये शैक्षणिक कार्यामध्ये सहभाग घेतला जातो. याचबरोबर शैक्षणिक सहल, विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान यावे यासाठी आठवडे बाजार या सर्व उपक्रमांचा आपल्या शाळेमध्ये आयोजन केलं जातं आणि त्याबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यास सर्व शिक्षक कटिबद्ध आहेत. सध्या आपल्या शाळेत 3 विभागामध्ये प्रशिक्षित असे 31 शिक्षक कार्यरत आहेत. आम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटतो की आज या 2-3 शिक्षकांच्या बळावरती आज आपण 31 शिक्षक आणि एवढे विद्यार्थी म्हणजे हजाराच्या पुढं विद्यार्थी केलेले आहेत. त्याचा खरोखरच अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. त्याचबरोबर सफाई कामगार म्हणजे प्रत्येक 2-3 प्रहरामध्ये आपल्या साफसफाईचं काम केलं जातं, म्हणजे स्वच्छता इथं सांभाळली जाते. त्याचबरोबर इमारतीमध्ये एकूण आता 16 खोल्यांचं बांधकाम आत्ताच सध्या चालू होतं, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, आपण सर्वजण या गोष्टीचे साक्षीदार आहोत. त्याबद्दल मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांचं मी खूप खूप आभार मानते, कारण की आम्हाला इतकी छान इमारत त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि त्याचबरोबर आमच्या सर्व शिक्षकांना संपूर्ण संस्थेकडनं सहकार्य मिळतं आणि त्याबरोबरच आम्हाला मुक्त वावरण्याचा सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य मिळतं, जेणेकरून आम्ही आमच्या मुलांमध्ये सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी सर्व गुण देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतो आणि करत राहणार आहोत, याची आम्ही ग्वाही देतो. मला देशाने काही द्यावे ही अपेक्षा न करता मी देशाला काय देऊ शकतो याचा विचार करून देशासाठी प्रसंगी प्राण अर्पण करण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. देशहिताचे विचार अंगी बाळगण्याची व देशभक्ती राष्ट्रगीत प्रत्येक भारतीयाने प्राणपणाने आपल्या हृदयी जोपासण्याची ही वेळ आहे. एवढेच बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देते. मला इथं बोलण्याची संधी दिली, thank you, धन्यवाद.